महापालिका रुग्णालयातील रुग्ण आशा सेविकांमार्फत स्वतःकडे घेणारे श्रेयस नर्सिंग होम अखेर सील आशा सेविकांना अमिष दाखवून शासकीय रुग्णालयातील रुग्ण खाजगी रुग्णालयात नेल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी झाला होता उघड हा प्रकार उघड झाल्यानंतर महापालिकेनं श्रेयस नर्सिंग होम यांना आपला खुलासा सादर करण्यासाठी नोटीस दिली होती नोटीस मिळाल्यानंतर देखील कोणताही प्रतिसाद न दिल्यानं आरोग्य विभागानं हॉस्पिटल तात्पुरत्या स्वरूपात सील केले दरम्यान एकोणपन्नास आशा सेविकांनी आपला खुलासा सादर केल्यानंतर त्यांच्यावरील कारवाई निश्चित केली जाईल अशी माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली आहे जे आपल्याकडे परवा न्यूज आलेली आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेले आहे श्रेय हॉस्पिटल हो नर्सिंग बद्दल कि अशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसुती ग्रहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेय नर्सिंग होम मध्ये जे आणत होते, वर्कर्स। होते आशा वर्कर्स त्या विषयाची सखोल चौकशी केली सयस नर्सिंग होम मध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे कायदेतज्ञाचं पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे ऍक्च्युली डॉक्टर सुमित सुरज हे जी जे प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनिथिकल प्रॅक्टिस होती शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशले आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचशा आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहे त्या अंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना चार तीन दिवसापूर्वी नोटीस दिली होती त्याच्या नोटीसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखी कालावधी मागवला आहे परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे त्या चौकशी आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते परंतु ते, पर ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाहीये त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना चार वाजेपर्यंत येण्याचे आवाहन केले होते परंतु आताही ते उपस्थित नाहीये हो मा, हो। तर आमच्या नियमानुसार जे कलम त्यांनी नर्सिंग होम महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं हॉस्पिटल सील करणार आहोत जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा आमिशाला बळी पडून गोरगरिबाची जो जनतेच्या जनता जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाही महाराष्ट्र शासन जो त्यांना लाभ देतो गरोदर गर, गरो मातांना प्रसुतीच्या दरम्यान देतो प्रसुतीनंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी मला संपूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे धन्यवाद संपूर्णच हॉस्पिटल केलं आहे पण आम्ही ते तातुरत स्वरूपात केले आहे पर्याय एक सिझरचं पेशंट आहे आणि कुटुंब नियोजनचं केलेलं आहे त्यांचे जे ओटी मध्ये औषध उपचाराची पूर्ण ओटीची जी आहे औषधाची लिस्ट ती आहे अव्हेलेबल वरती आणि त्यांना पर्याय अवस्था तिकडनं जाण्याची आहे जर डिस्चार्ज झाल्यानंतर येस येस अशा वरती जे आपण त्यांना आम्ही अवधी चोवीस तासांचा दिला आहे आज त्यांना नोटीस दिली आहे त्यांचं उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल त्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे पुढची कारवाई काय कारवाई हे डॉक्टरांनी जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते ह्याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला नाहीये त्यांचं परमनंटली आम्ही लायसन कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत पण डॉक्टर आहेत का सोलापूर मध्ये त्यांनी सांगितलं मी आउट ऑफ सोलापूर आहे तसं तर बोलता येणार नाही त्यांनी एक काहीतरी सांगितलं कोणीतरी मय झालेलं आहे त्यामुळे परंतु एक तासात येतो असे बर तीन चार तास झाले ती तसंच मदत की एक तास पोहचतो अशा वर्षात ना चोवीस तासून खुलासा हा त्याच्यासाठी पुरावे आपल्याकडे नाही दोषी असतील त्यांच्या त्याचा पुरावा माझ्या आमच्याकडे ठोस पुरावा आहे ना त्यामुळे खुलासा त्यांनी काही दिला तर आमच्याकडे पुरावा असल्यामुळे आम्ही तो ग्राह्य धरणार नाही प्रथम दर्शनी जरी थँक्यू